तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम Patil Biotech या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर इथं बोलणार आहोत. तर तो मुद्दा कोणता आहे शेतकरी मित्रांनो, जर आता विचार केला तर 5 ऑगस्टला अमावस्या तिथं येणार आहे आणि एकंदरीत अमावस्येला भरपूर सारे शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत आहे की सर आपण या अमावस्येला आपल्या पिकावरती नेमकं कोणती फवारणी करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिला तर 100 आणि 101% तुम्हाला नेमका अमावस्येला का फवारणी करणं गरजेचं आहे आणि नेमकं कोणती फवारणी आपण आपल्या पिकावर करणं गरजेचं आहे ते तिथं तुम्हाला समजणार आहे. तुमचं पीक कोणतंही असू द्या, जसं सोयाबीन, तूर, मका, हरभरा, कापूस यांपैकी कोणतंही जरी पीक असलं तरी नेमकं आपल्या पिकावर येणाऱ्या ज्या काही महत्त्वाच्या अळी असतात तर त्याच्यावरती नेमकं आपण कशा पद्धतीनं तिथं उपाययोजना करू शकतो आणि अमावस्याचा फायदा घेऊन त्या महत्त्वाच्या अळींवरती तिथं कशा प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो, अतिशय जबरदस्त माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत देणार आहे. जास्तीत जास्त 5 ते 7 मिनिटाचा व्हिडिओ आहे, एकदम वेळातला वेळ काढून आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मी ज्या काही स्लाईड वगैरे दाखवणार आहेत, ज्या फोटोज वगैरे दाखवणार आहेत, जे फवारणीचं शेड्यूल सांगणार आहे, तर त्याचं तुम्ही जर जमलं तर हा जो काही स्क्रीनशॉट असतो तर तो सुद्धा तिथं काढून घेणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, अमावस्येलाच नेमकं आपल्या पिकावरती फवारणी का करणं गरजेचं आहे? मित्रांनो, होतं काय, ज्या काही आळी असतात तर त्या डायरेक्ट आळी जन्माला येत नाही. म्हणजे जर तुम्ही शेतामध्ये गेले तर आळीचा लगेच आपण उगम होत नसतो. जे काही आपल्याला रंगीबेरंगी कलरचे जे काही पाकोळी आपण ज्याला म्हणतो किंवा तितली आपण ज्याला म्हणतो किंवा शेतकरी मित्रांनो ज्याला आपण वेगवेगळ्या नावाने ओळखतो, तर त्या पाकोळ्या वगैरे ज्या असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या जे आळ्या असतात तर त्यांचा जन्म त्या देतात. म्हणजे अमावस्येच्या वेळेच्या आसपास जर आपण विचार केला तर अमावस्येला ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या आळ्या असतात तर ते आपल्याला तिथं आपल्या पिकामध्ये अंडी वगैरे घालताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि अमावस्येचे 1-2 दिवस मागं पुढं आपण आपल्या पिकावरती तिथं फवारणी करून घेणं गरजेचं आहे. त्यातली त्यात आपण सगळ्यात महत्त्वाची जर आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कापूस लागवड क्षेत्र यावर्षी तिथं वाढलेलं आहे. आता बऱ्यापैकी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला नगर जिल्हा झालं किंवा शेतकरी मित्रांनो आपण इकडं नाशिकच्या काही भागाचा जर विचार केला यांसारख्या भागामध्ये सुद्धा आपल्याला कापूस या पिकाची लागवड केलेली पाहायला मिळते. खानदेश, मराठवाडा, विदर्भ यांसारख्या भागामध्ये तर जास्तीत जास्त सगळ्यात महत्त्वाचं पीक आहे तर ते म्हणजे कापूस. आता कापूस पिकाचा जर विचार केला तर कापूस पिकामध्ये जर लवकर लागवड असेल काही शेतकऱ्यांची, काही भागातील शेतकऱ्यांची, जसं 25-20 मेच्या आसपास किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर आपण कापूस पिकाची लागवड केलेली असेल तर आपल्या कापूस पिकाला सध्याच्या काळामध्ये आपलं जे कापूस पीक आहे तर ते फुलधारणा अवस्थेत आलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि जेव्हा आपला कापूस पीक फुलधारणा अवस्थेत असतो तर आपल्या कापूस पिकामध्ये जर आपण पाय ठेवला आणि आपल्याला अशा प्रकारे जे काही फूल आहे तर ते बंद दिसलं, म्हणजे जे साधारण जे फुलं असतं, साधं जे फुलं असतं तर ते ओपन असतं. आणि जर आपलं फुल अशा प्रकारे जर तिथं बंद दिसलं तर आपल्याला समजून जायचं आहे की बाबा आपल्या कापूस पिकामध्ये शेतकरी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, आता ह्या फोटोमध्ये तुम्हाला दिसते की नाही काय माहिती, पण इथं आपल्याला गुलाबी जी काही बोंडअळी आहे तर तिचा तिथं प्रादुर्भाव झालेला कदाचित पाहायला मिळू शकतो. म्हणजे मित्रांनो, सांगण्याचा उद्देश काय, जे गुलाबी बोंडअळीचं जे जीवनचक्र आहे तर ते सुरुवात कधी होती, ज्यावेळेस आपल्या कापूस पिकाला फुलधारणा अवस्था वगैरे चालू होते, तर अशा टायमाला आपल्या कापूस पिकामध्ये जी काही गुलाबी बोंडाळी आहे तर ती अंडी घालून जाते. अंड्यातून आपल्याला अशा प्रकारे अळी बाहेर पडलेली पाहायला मिळते आणि ती जी अळी आहे ज्यावेळेस आपलं बोंड तयार व्हायला सुरुवात होते तर ती बोंडामध्येच ऑलरेडी उपलब्ध असते. आणि एकंदरीत अशा टायमाला ज्यावेळेस आपलं बोंड तयार होतं ना, आपण अशा टायमाला कोणत्याही जरी फवारण्या केल्या तर बोंडातली जी अळी आहे तर ती नष्ट तिथं होत नाही. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपल्या पिकाला, कापूस पिकाला बोंडअळीचं नियंत्रण जर तुम्हाला करायचं असेल मित्रांनो, तर ज्यावेळेस फुलधारणा अवस्था चालू असते, पातेधारणा अवस्था चालू असते, तर अशाच टायमाला आपल्याला तिथं फवारणी करून घेणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत थोडक्यात, अतिशय थोडक्यात जे बोंडअळीचं जीवनचक्र आहे तर मी तुम्हाला इथं समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. शेतकरी मित्रांनो, हा आहे बोंडअळीचा पतंग. आता तुम्ही कधी विचार केला आहे का, जो बोंडअळीचा पतंग आहे, अशा प्रकारचे पतंग कदाचित तुम्ही तुमच्या कापूस पिकामध्ये किंवा वेगवेगळ्या पिकामध्ये अशा प्रकारचे जे पतंग आहेत, आता हे बोंडअळीचा पतंग आहे म्हणून हा असं दिसतोय, वेगवेगळ्या पिकामध्ये ज्या आळ्या येतात, जसं लष्करी आळी आहे शेतकरी मित्रांनो, किंवा शेतकरी मित्रांनो तूर पिकामध्ये पाने गुंडाळणारी आळी आहे, तर वेगवेगळ्या जे आळ्या असतात तर त्यांचे पतंग वेगवेगळे असतात. तर हा पतंग काय करतो मित्रांनो, हा जो पतंग आहे तर आपल्या पिकामध्ये तिथं अंडी घालतो. त्याच्यानंतर अंडीतून मित्रांनो पुढे जर विचार केला तर अशा प्रकारची आळी बाहेर पडते आणि ती जी आळी आहे ही आळी आपल्या पिकावरती तिथं जास्तीत जास्त नुकसान केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्या आळीचा पुन्हा एकदा आपल्याला अशा प्रकारे कोश तयार झालेला पाहायला मिळतो. आणि हा जो कोश आहे तर तो बऱ्यापैकी जोपर्यंत चांगल्या प्रकारे त्याला वातावरण फेवरेबल होत नाही, म्हणजे पाऊस वगैरे पडत नाही, जमिनीमधली जी काही आर्द्रता आहे ती वाढत नाही किंवा एकदम जे वातावरण त्याला जोपर्यंत सुटेबल होत नाही तर तोपर्यंत तो आपल्या जमिनीमध्ये तसाची तसाच पडून राहतो. आणि त्याच्यानंतर जेव्हा पाऊस वगैरे पडतो, सगळं वातावरण चांगलं होतं, तर त्यावेळेस परत त्या जो काही कोश आहे तर त्याचा आपल्याला अशा प्रकारे पाकुळी किंवा तितली किंवा पतंग आपण ज्याला म्हणतो तर तो तिथं तयार झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर एकंदरीत हे जे जीवनचक्र आहे तर हे बऱ्यापैकी कोणत्याही आळीचं अशा प्रकारे असतं. आणि शेतकरी मित्रांनो, होतं काय, जे शेतकरी लोक आपल्या कापूस पिकाची फरदड वगैरे धरतात, आता महाराष्ट्र सरकार किंवा भारत सरकार सुद्धा आहे तर ते सांगत आहे बाबा फेब्रुवारी मार्च नंतर आपल्या कापूस पिकामध्ये फरदड वगैरे धरू नका. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे हा जो काही कोश आहे तर हा डिस्ट्रॉय होत नाही. म्हणजे बऱ्यापैकी आपण मेपर्यंत काही शेतकऱ्यांचा एप्रिल महिन्यापर्यंत कापूस तसाच राहतो आणि हे जे कोश आहे आपल्या जमिनीमध्ये पडतात आणि जून महिन्यामध्ये पुन्हा एकदा ॲक्टिव्ह होतात, म्हणजे पुन्हा त्याच्यातून पतंग वगैरे बाहेर पडतो आणि जी काही लाईफ सायकल आहे, जीवनचक्र आहे तर ते तिथं ब्रेक होत नसल्या कारणामुळं आपल्याला भयंकर अशा प्रमाणात सध्याच्या काळामध्ये गुलाबी बोंडाळीचा तिथं गुलाबी बोंडाळीशी सामना करावा लागतोय. तर या अमावस्येला आता मी 2-4 पिकासंदर्भात सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. ही आपण आपल्या कापूस पिकावरती ही फवारणी सध्याच्या काळात अमावस्येच्या जी काही 5 ऑगस्टला अमावस्या येणार आहे, तर तुम्ही 3 ते 4 तारखेला आपल्या कापूस पिकावरती जी काही पतंग अंडे घालून जाणार आहे मित्रांनो, तर त्या अंडींना मारण्यासाठी आपल्याला आपल्या पिकावरती ही फवारणी करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक प्रोपेक्स सुपर, ज्याच्यामध्ये प्रोपेनोसायपर या नावाचं एक केमिकल उपलब्ध आहे. प्रोपेनोसायपर हा घटक असलेलं जे केमिकल आहे शेतकरी मित्रांनो, जे ब्रँडेड कंपन्यांचे औषध आहे तर तुम्ही त्याचं घेऊ शकता. एकंदरीत नामांकित आणि सर्व ठिकाणी उपलब्ध असलेलं प्रोपेक्स सुपर या नावाचं जे औषध आहे तर ते आपल्याला वापरायचं आहे. हेच का वापरायचं आहे मित्रांनो, हे जे काही आपल्या बोंडाळीचे अंडी वगैरे आहेत तर त्या अंडींना सुद्धा मारण्याचं काम तिथं आपल्याला करताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, प्रोपेक्स सुपर आपल्याला 25 मिली घ्यायचं आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला नीम 1 लाख ppmचं औषध घ्यायचं आहे. मित्रांनो, नीम 1 लाख ppm का घ्यायचं आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल 100%. तर लिंबोळी अर्क असलेलं जे काही औषधं असतात तर त्या आपल्या पिकावर येणार जे काही रस शोषण करणारे किडी आहेत किंवा जर आता आपण गुलाबी बोंडाळीचा पतंगचा जर विचार केला तर त्याला तिथं अंडे घालण्यापासून वाचवतो. आळी जरी तयार झालेली असली तर पान खाणार म्हणजे त्या आळीला पानं खाऊ देत नाही, कारण इतकं कडवटपणा आहे. आणि मित्रांनो, सगळ्यांना एक हात जोडून विनंती आहे, ज्यावेळेस आपण नीम 1 लाख ppmचा 10 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी तिथं जेव्हा कधी वापर करणार आहे तर आपल्या हातामध्ये तिथं हातमोजे वापरा. कारण शेतकरी मित्रांनो, इतकं जबरदस्त कडू येणं आहे, तुमच्या हाताला जरी लागलं तर पूर्ण दिवसभर आपल्याला याची जी कडवट चव आहे तर ती तुम्हाला कदाचित तिथं जाणवू शकते. आणि फवारणी करताना कुठल्याही प्रकारचं व्यसन वगैरे जरी असेल तर आपण तिथं ते टाळणं गरजेचं आहे. फवारणी करताना शक्यतो ते करू नका. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो 25 मिली, 10 मिली आणि झक्कास. शेतकरी मित्रांनो, अतिशय जबरदस्त उत्कृष्ट दर्जेचं हे एक टॉनिक आहे किंवा शेतकरी मित्रांनो आपण याला स्टिम्युलंट सुद्धा म्हणू शकतो. तर आपल्या पिकामध्ये जी काही फुलधारणा अवस्था सध्या चालू आहे तर फुलांच्या संख्येमध्ये जास्तीत जास्त वाढ करण्यासाठी किंवा कापूससारख्या पिकामध्ये पातेगळ वगैरे जी समस्या आहे तर ती थांबवण्यासाठी आपल्याला झकास 7 मिली आणि ब्लेस सुपर नावाचं एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे, अतिशय जबरदस्त स्टिकर आहे शेतकरी मित्रांनो. मी ऑलरेडी I think कालच एक व्हिडिओ बनवला आहे की बाबा आपल्या पिकावरती जे काही स्टिकर आहे तर ते कोणतं वापरणं गरजेचं आहे. लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आपण या स्टिकरचं तिथं केलेलं आहे, तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा तिथं पूर्ण पाहू शकता. तर 5 मिली स्टिकर आपल्याला वापरायचं आहे, पूर्णपणे एकत्रित कॉम्बिनेशन करून याची फवारणी करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सध्याच्या काळात बोंडअळी नियंत्रण करण्यासाठी अमावस्येला अतिशय महत्त्वाची फवारणी कापूस पिकावरती करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीन भरपूर आपल्या शेतामध्ये वगैरे महाराष्ट्रामध्ये लागवड आहे, भरपूर सारे शेतकऱ्यांचे सोयाबीन पिकाचे सुद्धा फोटो येत असतात आणि एकंदरीत ही फवारणी अशा शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. सध्याच्या काळात ज्या शेतकऱ्यांची जी काही सोयाबीन पिकं आहे तर ते बऱ्यापैकी आता फुलधारणा अवस्थेत आहे, म्हणजे 15 ते 25% फुलधारणा अवस्था तिथं सुरू झालेली आहे. तर अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये एक समस्या आहे, तर ती म्हणजे आपण जर विचार केला तर पान खाणारी अळी मित्रांनो, त्याच्यासोबतच आपण पुढच्या किडीचा जर विचार केला तर शेंग पोखरणारी अळी, या दोन महत्त्वाच्या अळीचं नियंत्रण करण्यासाठी यांचे सुद्धा जे काही पतंग वगैरे आहेत तर ते आपल्याला 3 ते 4 तारखेच्या आसपास अमावस्येच्या वेळेस तिथं अंडी घालताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आणि त्या अंडीला पूर्णपणे मारण्यासाठी आपल्याला ही फवारणी करायची. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, हे आपण दिलेलं आहे सोयाबीन पिकातील जे काही खोडमाशी किंवा चक्री भुंगा आपण ज्याला म्हणतो किंवा खोडकिडा आपण ज्याला म्हणतो, तर त्याचं जीवनचक्र थोडक्यातच आहे. ही अशा प्रकारची माशी असते, ती आपल्याला अशा प्रकारे आपल्या सोयाबीन पिकाच्या खोडापाशी तिथं अंडे घालताना पाहायला मिळते. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, जे काही लार्वा आहे किंवा जी काही अळी असते तर ती आपल्याला खोडामध्ये तिथं सोयाबीन पिकाच्या पाहायला मिळते आणि एकंदरीत खोड माशीमुळे सुद्धा आपलं भयंकर प्रमाणात तिथं नुकसान झालेलं पाहायला मिळत आहे. जर तुम्ही सध्याच्या काळात ही फवारणी केली तर 100 आणि 101% जी काही खोड माशी म्हणा किंवा त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्या पिकावर येणारी जी काही आळी आहे, पान खाणारी आळी, शेंग खाणारी आळी, तर तिच्यावरती नियंत्रण पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला या फवारणीमध्ये झकास वापरायचं आहे 100% जे काही फुलधारणा वगैरे वाढण्यासाठी 7 मिली. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो पोकलँड वापरायचं आहे. मित्रांनो, जर तुमच्या तिकडं हे आपलं Patil Biotech कंपनीचं उत्पादन काय आहे शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या तिकडं पोकलँड भेटलं तर प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 25 मिली अवश्य वापरा. जर तुमच्या तिकडं नाही भेटलं तर तुम्ही याच्यामध्ये दुसरा आळीनाशक सुद्धा वापरू शकता. दुसऱ्या आळीनाशकात जर विचार केला तर जसं प्रोपेक्स सुपर आहे 25 मिली वापरा, किंवा शेतकरी मित्रांनो तुमच्या तिकडं जे ॲम्प्लिगो येतं सिजेंटा कंपनीचं तर तुम्ही ॲम्प्लिगो सुद्धा वापरू शकता 10 मिली. परंतु हे जर भेटलं तर याचा रिझल्ट आपल्याला चांगला पाहायला मिळणार आहे. आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो Blaze super silicon base sticker आपल्याला 5 मिली कंपल्सरी वापरायचं आहे. भलेही पाऊस चालू असू किंवा पाऊस चालू नसू तरी आपल्याला ब्लेज सुपर 100% तिथं 5 मिली वापरणं गरजेचं आहे. आणि नीम 1 लाख ppm जर गरजेनुसार तुम्ही नीम 1 लाख ppmचा तुमच्या सोयाबीन पिकामध्ये वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये गरजेनुसार करा, परंतु कापूस पिकामध्ये कंपल्सरी करा, कारण कापूस पिकामध्ये इतर सुद्धा खूप साऱ्या रस शोषण करणाऱ्या किडीचं जसं थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी यांसारख्या किडीचं सुद्धा आपल्याला कुठेतरी नियंत्रण मिळवायचं असेल तर आपल्याला नीम 1 लाख ppm 10 milli प्रतिपंपासाठी कंपल्सरी वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सोयाबीन पिकावरती सुद्धा सध्याच्या काळात अशा प्रकारे तिथं फवारणी करून घेऊ शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे तेच आहे जीवनचक्र, परंतु हे आपण लष्करी अळीचं जीवनचक्र इथं समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ते गुलाबी बोंडाळीचं होतं. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे त्याचा मॉथ आपण ज्याला पतंग म्हणतो, तर अशा प्रकारे जो काही लष्करी अळीचा पतंग असतो त्याच्यानंतर तो आपल्याला आपल्या पिकाच्या पानावरती किंवा फुलामध्ये वगैरे अशा प्रकारे अंडी घालून जातो. जर तुमचा एक पतंग जरी कंट्रोलमध्ये आला किंवा एक पतंग जरी तुम्ही थांबवला तर तुमच्या पिकाचे जे काही भविष्यामध्ये लाखो प्रकारचे जे काही अंडे आहेत, लाखो अंडे आहेत, तर ते तिथं कंट्रोल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याला जे काही आता सध्याच्या काळात अमावस्येला जर आपण फवारणी केली शेतकरी मित्रांनो, तर हे जे काही आपल्याला अंडी मारताना तिथं पाहायला मिळणार आहे. कारण सध्याच्या काळात जे काही आपले हे जे अडल्ट असतात किंवा शेतकरी मित्रांनो हे जे काही पतंग असतात तर ते अंडी घालण्याच्या अवस्थेत असतात आणि एकंदरीत आपण अंडीला जर नियंत्रण केलं तर अतिशय जबरदस्त फायदा आपल्याला अळी नियंत्रण करण्यासाठी तिथं झालेला पाहायला मिळणार आहे. तर त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण जर अंडीच नियंत्रण जर केली तर त्याच्यातून आळीच तयार होणार नाही आणि आळीच तयार नाही झाली तर आपल्याला तिथं जो काही कोश राहतो तर तो तिथं होणार नाही आणि एकंदरीत कोशच नाही झाला तर भविष्यामध्ये पुन्हा एकदा जे काही जीवनचक्र आहे तर ते तिथं विस्कळीत झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळं मी कापूस आणि सोयाबीन या पिकामध्ये जे काही प्रोपेक्स सुपर या नावाचं औषध आणि त्याच्यासोबत जे काही नीम 1 लाख ppm 10 milli सांगण्याचा प्रयत्न केला, त्याचा उद्देश हाच होता. जो काही नीममुळं आपलं काय होणार आहे मित्रांनो, लिंबोळी अर्क आपलं जे नीम 1 लाख ppm आहे तर त्याचा वापर केल्यामुळं आपल्या पिकावर येणारे जे काही पतंग आला समजा आता कोणत्याही आळीचा, तर तो तिथं एकतर म्हणजे अंडी घालू शकत नाही. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे अंडी जरी घातली तर ती अंडीसुद्धा मरण्याचं काम कदाचित त्याच्यातून जी अंड्यातून आळी बाहेर पडणार आहे तर ती जगू शकणार नाही, कारण ती जे काही पान आहे तर ते पान पूर्णपणे तिथं कडवट झालेलं असेल आणि ज्यावेळेस ती अंडी पान खाण्याचा प्रयत्न करेल किंवा बोंडामध्ये जाण्याचा प्रयत्न करेल तर ती बोंडामध्ये सुद्धा जाऊ शकत नाही, कारण ते पान अतिशय कडवट असणार आहे. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, हातावर जरी पडलं तर अतिशय कडवट चव आपल्याला 1-2 दिवसापर्यंत कदाचित पाहायला मिळू शकते. आणि फक्त ही जी काही अंडीचाच जर विचार केला किंवा आळीचाच जर विचार केला तर त्यांच्यासाठी पण काम करतं आणि मावा, तुडतुडे, थ्रिप्स या महत्त्वाच्या रस शोषण करणाऱ्या किडीसाठी सुद्धा काम करतं. तर आपल्याला कंपल्सरी नीम 1 लाख ppm आणि जे काही प्रोपेक्स सुपर आहे तर आपल्याला आळी नियंत्रण करण्यासाठी वापरायचं आहे. प्रोपेक्स सुपरमुळे सुद्धा जे काही अंडी असतात शेतकरी मित्रांनो तर त्यासुद्धा नियंत्रित होत्या आणि त्याच्यासोबतच जे काही आपलं आळी वगैरे जरी बाहेर पडेल असेल तर ती सुद्धा तिथं नियंत्रित झालेली पाहायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये काही केळी उत्पादक शेतकऱ्यांचे फोटो आलेले आहेत पहा. तर याच्यावरती आपल्याला लष्करी आळीचा तिथं जास्तीत जास्त एकदम म्हणजे आर्मी वर्म म्हणजे हे जे लष्करी आळी असतात तर त्या एक झुंड तयार करून फिरतात कधी कधी. तर तुम्ही इथं पाहू शकता किती जबरदस्त जो अटॅक आहे तर तो लष्करी आळीचा केळी पिकावरती पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात महाराष्ट्रामध्ये मक्का उत्पादक शेतकरी सुद्धा वाढलेले आहेत. तर मक्यामध्ये सुद्धा आपल्याला लष्करी आळीचं नियंत्रण करायचं असेल तर मी पुढची फवारणी सांगणार आहे. आपल्याला जर तूर गेल्या मागच्या वर्षी 14 ते 15 हजार रुपये क्विंटल तुरीला भाव होता शेतकरी मित्रांनो, आणि तूर पीक बऱ्यापैकी 60 ते 70 दिवसाच्या आसपास गेलं असेल, 2 महिन्याचं झालं असेल तर तूर पिकामध्ये आपल्याला पानं गुंडाळणाऱ्या आळीचा सुद्धा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, हे जे काही आहे शेंग पोखरणाऱ्या आळीचा सुद्धा आपल्याला कदाचित जास्तीत जास्त प्रादुर्भाव पाहायला काही शेतकऱ्यांना तिथं मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ते जे काही या आळ्यांचं जीवनचक्र आहे तर ते अशाच प्रकारे असतं बऱ्यापैकी, म्हणजे एक ज्या स्टेजेस आहेत पतंग, अंडी, आळी आणि त्याच्यानंतर कोश, परत पुन्हा एकदा पतंग, अशा प्रकारचे जीवनचक्र ह्या सगळ्या आळ्यांचं एक कॉमन आहे. तर तुम्ही शेतकरी मित्रांनो या आळीला नियंत्रण करण्यासाठी आपले जे काही एक कॉमन स्प्रे सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्ही कोणत्याही पिकावरती हा स्प्रे तिथं वापरू शकता. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो प्रोपेक्स सुपर आपल्याला 25 मिली घ्यायचं आहे किंवा पोकलँड जर भेटलं तर अवश्य पोकलँड तुम्ही 25 मिली वापरू शकता. आणि त्याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं जी गोष्ट आहे तर ते नीम 1 लाख ppm आपल्याला कंपल्सरी वापरायचं आहे आणि silicon base blaze super sticker 5 milli वापरायचं आहे. जर तुमचं कोणतंही पीक फुलधारणा अवस्थेत असेल तर फुलधारणा अवस्थेमध्ये किंवा फुटव्यांची संख्या वाढीसाठी आपल्याला एक ऑक्सिजन नावाचं एक टॉनिक आहे, एक पोषक आहे, महाराष्ट्रातले लाखो शेतकरी वापरत आहेत शेतकरी मित्रांनो. तर ऑक्सिजन नावाचं जे पोषक आहे तर तुम्ही 50 मिली याच फवारणीमध्ये ॲड तिथं कधी जर तुम्हाला गरज पडली तर करू शकता, किंवा जक्कास नावाचं टॉनिकसुद्धा तुम्ही 7 मिली तिथं फवारणीमध्ये वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही सध्याच्या काळामध्ये जी काही अमावस्या येणार आहे तर अमावस्याला ही फवारणी आपल्या कोणत्याही पिकामध्ये करू शकता. खूप जबरदस्त फायदा भविष्यामध्ये येणारे जे काही आळी वगैरे असणार आहेत तर त्याच्यावरती तिथं झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपले व्हिडिओज आवडत असतील तर सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर पेजला आपल्या लाईक करून घ्या. तोपर्यंत धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.